नमस्कार, मी जितेंद्र वाईकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आपण कुठे आहोत तर आज ह्या संपूर्ण टीम बरोबर मी आहे. आणि ही ही टीम म्हणजे giraan नावाचा एक नवीन चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे, ज्या चित्रपटाचं आज पोस्टर लॉन्चिंग होतं आणि त्या निमित्ताने ही सगळी टीम आज आपल्यासोबत आहे. तर आपण आज या टीमसोबत बोलूया की giraan चित्रपट नक्की काय आहे, गिराणमध्ये आपल्याला काय बघायचं आहे आणि असं ऐकलं आहे की ह्या चित्रपटाने अनेक ठिकाणी अनेक प्राइजेससुद्धा विन केलेले आहेत. तर बघूया की giraan काय आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर गिराणचे जे कर्तधर्ता आहेत, जे निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, लेखक आहेत, आपण सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्याशी बोलूया की सर हा चित्रपट काय आहे आणि तुम्ही कसा हा बनवला आणि त्याच्याबद्दल काय सांगाल चित्रपटाबद्दल?
अ, giraan चित्रपट म्हणजे सर, गिराणमध्ये ना गा ग्रामीण भागातील जी अ, प्रथा आहेत का नाही, त्यातल्या काही प्रथा चांगल्या आहेत पण काही चुकीच्या आहेत.
हम्म. बर.
त्या एका चुकीच्या प्रथेवर भाष्य केलेलं आहे की काही समाजात अनिष्ट चालू रीती रीती चालू आहेत आणि ह्यातली त्यातलीच एक ही रीत ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
अच्छा. अच्छा, त्यातली एक रीत चा- दाखवून चालू म्हणजे कुठल्या समाजाबद्दल बोलता, स्पेसिफिक कुठला समाज आहे का की त्याच्याबद्दल कुठली रीत त्याच्याबद्दल बोलताय तुम्ही?
मातंग समाजामध्ये ग्रहण झाल्यानंतर सकाळी अ, ग्रहण मागण्याला म्हणजे दान मागायला जायची पद्धत होती, तर ते चुकीची होती.
अच्छा.
काही काही लोकांना ती पटत नव्हती, पण त्या गावातील काही लोकांमुळे किंवा समाजामुळे ती करावी लागत होती. तर तो विषय अ, आपण दाखवलेला आहे.
अच्छा. गिराणचा अर्थ तुम्हाला कळला असेल, ग्रहण. कारण आपण बऱ्याचदा ऐकतो की ग्रहण लागणं, ग्रहण लागणं म्हणजे काय, giraan म्हणजे काय, या सगळ्या गोष्टीचा उलगडा चित्रपटामध्ये झालेला आहे. तर आता खरं तर ही संपूर्ण नवीन टीम आहे, ही सगळी टीम बारामतीचे कलाकार आहेत. कारण आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कलाकार असे भरभरून आहेत ना, आणि या सगळ्या लोकांना एक वेगळा प्लॅटफॉर्म मिळणं, एक चान्स मिळणं हा खूप महत्त्वाचा भाग असतो. आणि आज ही सगळी टीम माझ्या ओळखीची नाही आहे, पण मी आज त्याच्याशी बोलणार आहे. मी त्यांनाच इंट्रोड्यूस करायला सांगणार त्यांचं नाव की सगळ्यात पहिल्यांदा आमच्या फैजल सर यांचं नाव मला माहिती आहे. फैजल सर, सर तुम्ही याच्यामध्ये काय रोल केला आहे आणि तुमच्या रोलबद्दल सांगाल, काय आहे तुमचं काम याच्यात?
सर, अ, या giraan सिनेमामध्ये मी बाबू नावाचं कॅरेक्टर केलेलं आहे.
अच्छा.
हे जे कॅरेक्टर आहे म्हणजे तो घरातला करता माणूस आहे तसं बघितलं तर, परंतु ग्रामीण भागामध्ये घरातल्या करत्या माणसाला थोडंसं डॉमिनेट केलं जातं जर का तो काही वेगळं करायला सांगत असेल तर.
बरं बरं. हां. कर्त्या माणसाला डॉमिनेट केलं जातं.
येस येस, ग्रामीण भागामध्ये होतं काय सांगतो तुम्हाला की अ, समजा आता घरामध्ये अ, कुठल्या तरी आपण एक रूढी परंपरा वापरत असतो आणि जर एखाद्याला घरत्या करत्या माणसाला असं वाटलं की बाबा नको हे नको करायला, तर त्या गोष्टीमुळं आपल्या घरात काहीतरी विघ्न होईल म्हणून त्याला ते अजिबात मान्य करत नाही.
अच्छा. हां. हां. अच्छा. अच्छा.
नाही नाही, हे तुम तुम्हाला काय करायचं ते करा, पण आम्ही हे करणारच.
अच्छा, म्हणजे घर घरच्या माणसाला गपचूप बसवतात, मग घरचा पाटील असतो त्यालाही गपचूप बसवतात का?
हां, महिला महिला वर्ग नाही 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 <laughs> महिला वर्ग जास्ती करून महिला वर्गामध्ये हे घडतं.
नाही, असं नाही ना काही? अच्छा, महिला वर्ग. अरे बापरे, काय राव, असं म्हणतात की गावाकडे महिलांना दाबलं जातं, त्यांच्यावर त्यांना बोलू देत नाही, इकडे उलट दाखवलंय.
नाही नाही नाही, तुम्ही सिनेमा बघा, तुम्हाला सिनेमा बघितल्यानंतर लक्षात येईल.
<laughs> यास त्याचंच महत्व आहे की सिनेमामध्ये काहीतरी वेगळं आहे आणि आपण आपण त्या महिलेकडे जाऊया ज्या महिलेने या चित्रपटामध्ये खूप महत्वाचा रोल केलेला आहे. येस, तुमचं नाव सांगा आणि तुमचा काय विषय आहे याच्यामध्ये?
अ, सर माझं नाव भक्ती उघरे आहे आणि giraan या चित्रपटामध्ये मी गुणा नावाची भूमिका केलेली आहे.
अच्छा, म्हणजे गुणाची भूमिका केली आहे, गुन्हा गुणानी केली आहेस.
तर हां, गुणा त्या कॅरेक्टर गुणा गुणाने केलेली आहे. त्या कॅरेक्टरचं नाव गुणा.
अच्छा, लय गुणी कलाकार आहे बरं का. हा, बोला.
अ, सर, ती थोडीशी शिकलेली असते म्हणून तिचा, हा थोडी, फक्त सातवी.
अच्छा, थोडीच, जास्त नाही. हा बर, फक्त सातवी, जास्त नाही.
सातवी, जास्त नाही. त्याच्यामुळे तिचा अंधश्रद्धेला विरोध असतो.
अच्छा
हा, पण ती श्रद्धा, तिची देवावरती श्रद्धा असते, अंधश्रद्धेला ती विरोध करत असते, म्हणून तिला त्या घरातल्या काही चालीरीती पटत नाहीत, म्हणून ती त्याला विरोध, हा म्हणून विरोध करण्याचा प्रयत्न करते, पण तो विरोध ती परखडपणे करू नाही शकत.
अच्छा अच्छा, हा हा, अच्छा, म्हणून यांना धापतीयस तू. येस, point to be noted. अच्छा, <laughs> ओके, वा, हा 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 हा,
तिला भरपूर अडचणी येतात. आणि जी प्रथा असते giraan म्हणून, ज्या प्रथेमुळे सस्पेन्स आहे स्टोरीचा, तो पिक्चर बघितल्यानंतर ना तुम्हाला समजेल.
लय हुशारी पोरगी, लय मोठी हिरोईन म्हणणार आहे. <laughs> काही हरकत नाहीये, कारण ती बरोबर सांगितलेलं आहे की आता मी सस्पेन्स फोडणार नाही, बरोबर सस्पेन्स नाही फोडला पाहिजे. हे चांगल्या कलाकाराची ओळख आहे, मोठ्या कलाकार होण्याची ओळख आहे ही. तर यानंतर आमचे मित्र आहेत तिकडे. हाय, नमस्कार, कसे या की इकडे सर, मैदानात या की जरा. हा, हे आमचे मित्र आहेत ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला अगणित चित्रपटामध्ये अनेक म्युझिक व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांची मनं जिंकलेली, त्यांची असंख्य गाणी आहेत जी तुमच्या आमच्या ओठांवर कळत न कळत नेहमीच येतात. असे या गाण्याचे संगीतकार जे या कार्यक्रमाला आज या चित्रपटाला संगीतकार म्हणून लाभलेले आहेत. प्लीज welcome आमचे मित्र मोनू अजमेरी. येस, कसं इंट्रोडक्शन झालं, झालं की नाही भारी? मग बोलो मोनू भाई, क्या आहे, काय केलं या चित्रपटात तुम्ही, काय दिवे लावलेत?
अं, दिवे लावण्याचा प्रश्न असा आहे की जेव्हा विजयजी माझ्याकडे आले आणि त्यांनी मला वन लाईन सांगितली, सगळ्यात मोठा माझ्यासमोर प्रश्न हा होता की त्यांनी सांगितलं की बॅकग्राऊंड जो वाजतोय तो गोंधळ असावा आणि गाण्याचे लिरिक्स जे आहेत ते सॅड गेले पाहिजेत.
अच्छा अच्छा, हा, बा बॅक बॅकग्राऊंड गोंधळ असावा.
गोंधळ म्हणजे हॅपी आणि लिरिक्स जे ते सॅड गेले पाहिजेत.
अच्छा अच्छा, हा, ते सॅड असावं. अच्छा
आता एक माणूस ह्या दोन्ही गोष्टी एका गाण्यात कसं टाकणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न होता.
मोनूभाई, हे फक्त तुम्हीच करू शकता, हे फक्त तुम्हीच करू शकता याचा आम्हाला खात्री आहे.
तर बस मी तेवढंच त्यांच्या शब्दाला निभावण्याचा प्रयत्न केलाय.
पण खरंच खरं हे अवघड गोष्ट होती, कारण बॅकग्राऊंडला बॅकग्राऊंडला गोंधळ दिसला पाहिजे, बॅकग्राऊंडला गडबड दिसली पाहिजे, झपळांग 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 आहे की नाही, तेच आहे ना, झपळांग झपळांग येतं ना, हां, ते असलं पाहिजे, पण लिरिक्स एकदम शांत असले पाहिजे.
हम्म. हा, राईट राईट राईट. हा. हम्म.
खरं मित्रांनो, हे खूप गोष्ट अवघड असते. मी एक उदाहरण तुम्हाला देतो. आता कुठल्याही कलाकाराला, कुठल्याही गायकाला, चांगल्या गायकाला आपण जर म्हटलं बेसूर गाऊन दाखव, आयुष्यात गाऊन दाखवेल का?
नाही.
कधीच गाणार नाही तो बेसूर. एकदा गाऊन बघा एकदा, आणि एखाद्या बेसूर कलाकाराला म्हणा सुरात गा, तो आयुष्यात कधी सुरात गाणार नाही.
राईट
हे तितकंच खरं आहे. <laughs> जरी खरं असेल तर हे खूप अवघड काम खूप सोप्यापणे आमच्या मोनू सरांनी केलेलं आहे.
राईट.
Monu, thank you so much, thank you. यानंतर पुढे जाऊया, आमचे एक सर आहेत, या ना सर इकडे. सर मगाचपासून मला म्हणतात की मला बोलायचंय, मला बोलायचंय, मला बोलायचं आहे, आणि सरांचा हात पुढे जात होता, पण काय करणार, वेळेप्रमाणे मला करावं लागतं. सर तुमचं नाव काय, तुमच्याबद्दल सांगाल, तुमचा रोल काय याच्यामध्ये?
हा, माझं नाव मस्के सर. या हां, Original sir.
अच्छा, तर इथं पण सर आहात तुम्ही? अच्छा, ओरिजिनल सर आहात. अच्छा, बरं.
आणि या चित्रपटामध्ये मी पाटलाची भूमिका केलेली आहे.
<laughs> हा, शोभताय खरं, बरोबर आहे.
हा. आणि मग या बारा बोले ते दार जे.
एक बलुतेदार मातंग समाज आणि ती मातंग समाजाची एक परंपरा आहे.
हां, अच्छा अच्छा,
कुणबी लोकांच्या जवळ असणारा हा समाज नाही, कुणबी मराठा समाजाच्या जवळ असणारा हा बलुतेदार मातंग समाज.
चला, बर बर,
आणि मग ग्रहण सुटलं की ह्या मातंग समाजाच्या गोरगरीब बलुतेदारापैकी लोकांना दान काहीतरी करावं अशी एक परंपरा आहे पूर्वी.
हम्म, हां, अच्छा अच्छा अच्छा,
आणि त्या चित्रपटामध्ये मी पाटलाच्या भूमिकेत असताना ही हिरोईन माझ्या घरी, मी पाटील आहे आणि ते ग्रहण मागायला येते आणि मी तिथं दान देतो त्यांना साडी वगैरे का अशा पद्धतीचं.
हां, तिला दान केलं. अच्छा अच्छा, बस. खरोखर पाटलाची भूमिका आहे म्हणजे तसंच माणसाचं मिशा बघा कसली भारी आहे, कडक आहे, एकदम मस्केदार आहेत. यास, हा कास्टिंग जबरदस्त आहे सर तुमच्या या फिल्ममध्ये. कास्टिंग, तू काय रोल केलायस याच्यामध्ये? तू एकदम आज नवरदेव सारखं दिसतोयस, बोल काय केलंयस?
नमस्ते, माझं नाव अभि कुचेकर. मी या फिल्ममध्ये राजा नावाची भूमिका केली आणि
हां, अच्छा, आणि काय तुझा रोल? राजा नावाची भूमिका काय आहे तुझ्या रोलमध्ये?
मी हिरोचा मित्र म्हणून दाखवलोय.
अच्छा,
आणि ही जी अंधश्रद्धा आहे ना, ही पण मला आवडत नाही, पण आता काय रूढी परंपरा असल्यामुळे ते करावं लागतंय.
हां, अच्छा, क्या बात है, क्या बात है.
आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे पहिल्यांदाच मी एवढ्या मोठ्या पडद्यावर दिसतोय, त्याच्यामुळे मला म्हणजे असं मन भरून येतंय की खूप आनंद झालाय.
अच्छा, बुटका दिसतोय का? अरे क्या बात है, क्या बात है.
Thank you,
मित्रांनो बघितलं, नवीन कलाकार आहेत आणि त्यांची जी जी उमंग असती, जी धडपड असते ना, ती ह्या चित्रपटाच्या माध्यमातून पूर्ण झाली आहेत. तुला खूप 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 शुभेच्छा याच्यासाठी, खूप शुभेच्छा.
thank you.
अजून कोण राहिले का तिकडं? ये इकडं. कशी आहेस? तुझं नाव काय?
माझं नाव काजल खरात आणि मी हा सिनेमामध्ये पारीचं कॅरेक्टर केलेलं आहे.
अच्छा,
म्हणजे पारी म्हणजे जी गुणी आहे तिची खास मैत्रीण दाखवली आहे.
पारी. अच्छा अच्छा,
पण पूर्ण सिनेमामध्ये मला नाही का एक वाईट म्हणजे हिने माझ्या सुनेला बिघडवलं अशी भूमिका आहे.
होय ना, बिघडलेली पोरगी दिसती <laughs> असं नाही ना काही?
नाही नाही, असं नाही, पण अ, त्या पारीला आहे ना म्हणजे देवावरती श्रद्धा असते, पण तिच्या मैत्रिणीला श्रद्धा नसते, पण तिला सपोर्ट वगैरे ती करते, पटत नसलं तरी.
ठीक आहे. अच्छा अच्छा, वा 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 वा. बघितलं मित्रांनो, या चित्रपटाच्या कलाकारांशी बोलत असताना आपल्याला एक एक गोष्टी उलगडत चाललेल्या आहेत. आता ही माझी लेफ्ट साईड झाली, आता राईटकडे जाऊया. सरांशी आपण बोललेलो आहोत. तर हा एक मित्र आमचा बसलेला आहे. काय सर तुझं नाव काय आणि तू काय केलं या रोलमध्ये?
अ, नमस्कार सर, माझं नाव रवींद्र पालखे आणि मी या चित्रपटामध्ये संत्या नावाचं कॅरेक्टर केलं आहे.
अच्छा,
संत्या म्हणजे अ, बाबूचा मुलगा आहे आणि गुन्हीचा नवरा आहे.
बर बर,
तर हे कॅरेक्टर असं आहे की त्याला काय घेणं देणं नाही, घरात अ, राशन आहे नाही मला काय माहीत नाही, आणि सकाळी चहा प्यायच्या अगोदर त्याला दारू प्यायला लागते.
हम्म, हां हां, आहे ना. हा, वा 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 वा.
तर असं आहे, तो म्हणजे बायकोने त्याला त्याच्यासाठी किती जरी केलं ना तर तो दुसरं स्वतःच्या,
अच्छा, कोणाच्या बायकोनी? स्वतःच्या. अच्छा ठीक आहे.
तर त्याचं आईव प्रेम आहे पण अ, नाही,
तुझं लग्न झालंय का? बघा आधीच ट्रेनिंग केली दिली हिरोईची. ठीक आहे.
अ, त्याचं आईव प्रेम आहे पण अगदी तो बापाच्या अंगावर धावून पण जातो, असा असा तो आहे.
अच्छा, बिघडलेलं पोरगा आहे, जाऊ दे. या आमच्या या चित्रपटाचा एक हिरो म्हणून, नायक म्हणून जो आता इंट्रोड्यूस झालेला आहे, याचा प्रथम प्रदा पदार्पण आहेत. सर तुमचं नाव सांगा, काय तुम्ही याच्यामध्ये केलंय?
अ,
हा, ठेव ना नक्कीच.
मी योगेश खिलारे. आत्ता नुकताच मला महाराष्ट्र राज्य सरकारचा प्रथम पदार्पण अभिनेता हा पुरस्कार मिळाला आहे.
ओके.
या टीमशी मी पडद्यापाठीमागून जोडलं गेलेलो आहे.
ओके.
त्यामुळं या चित्रपटाचा जो काही संघर्ष आहे किंवा ह्यांनी जो टीमवर्क केलेला आहे तो मी एकदम जवळून पाहिलेला आहे.
हम्म.
या चित्रपटाबद्दल मी एवढं सांगेन सर तुम्हाला की आता सगळ्या फेस्टिवल गाजवायला हा giraan येतो आहे तुमच्यासमोर.
क्या बात आहे, क्या बात आहे. खूप हा कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा असतो. कोण कुठलाही सिनेमा आपण जेव्हा बनवतो ना, त्याच्यामागे तुमचा कॉन्फिडन्स हा ना, हा तुमच्या सिनेमाला असं म्हणतात की तुम्हाला समुद्राच्या पलीकडे घेऊन जातो, सात समुद्रापलीकडे जाणार आहे. आणि तुम्ही सर, तुम्ही काय केलं याच्यामध्ये, तुमच्याबद्दल सांगा जरा काय.
हॅलो, माझं नाव गौरव आहे. मी या फिल्मचं पोस्टर डिझाईन केलं आहे.
वा, खरंच मस्त पोस्टर डिझाईन केले तू गौरव.
सो
अं, ही क्रिएटिव्हिटी आहे, खरोखर क्रिएटिव्हिटी आहे, कारण ही फिल्म.
सर सर मला एक सांगायचं आहे.
येस.
या पोस्टरसाठी आम्ही कुठलंही शूट केलं नाही आहे.
अच्छा, ओके, माईक थोडं पकड ना.
सरांचा मला जेव्हा फोन आला, म्हटले की आमच्या आमच्याकडे शूट केलेलं काही नाही आहे, जे काय फिल्ममध्ये डाटा आहे त्यातनंच तुला काही चांगलं करायचं आहे.
हां, अच्छा, वाह वाह वाह,
सो जेवढं काय भेटलं त्यातनं मी माझं बेस्ट दिलं. आणि so thank you so much Vijay sir की त्यांनी मला असं काहीतरी वेगळं काहीतरी दिलं करायला.
खूप मस्त design केलंय. ते दिसतंय, पण तो थोडासा हाय रिझॉल्युशन केलं पाहिजे होतं. ठीक आहे, <laughs> काही हरकत नाहीये, पण ओव्हरऑल डिझाईन खूप छान आहे, खूप छान डिझाईन केलेलं आहे.
Thank you sir.
हे दिसतंय, असं वाटतंय की काहीतरी एक वेगळा विषय मांडला याच्यामध्ये.
आणि सर अजून एक गोष्ट की मी आत्तापर्यंत जेवढं काही सॉंग्स किंवा फिल्म्सचं काही काम केलं आहे, हे थोडंसं वेगळं होतं काहीतरी, थोडं वेगळं होतं काहीतरी.
Yes, ग्रेट. Of course of course हा सिनेमाच वेगळा आहे मित्रांनो. मित्रांनो, आता ही सगळी नवीन कलाकार आहेत, नवीन मुलं आहेत आणि नवीन सगळे लोक आहेत. या लोकांना भरभरून तुम्ही प्रेम द्या, साथ द्या. अं, ते आत्ता जसं आमच्या मित्रांनी सांगितलं आहे की महाराष्ट्रातला आहे नाही तर संपूर्ण जगातल्या वेगवेगळ्या फेस्टिवल्समध्ये ही फिल्म चाललेली आहे. अनेक फेस्टिवल्समध्ये ही नॉमिनेटसुद्धा झालेली आहे. अशी अपेक्षा करूया की ही आपली Marathi फिल्म, आपला हा Marathi चित्रपट जगाच्या पाठीवर आपलं नाव गाजवेल आणि हे giraan नक्कीच सुटेल, याच खात्रीने मी आपली रजा घेतो. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी नक्की भेटूया. Till then, signing off, bye, thank you.